चेहऱ्यावरही चिंता दिसते आपल्या.
चिंता वाटतेच आहे. शिवबा, इकडे या. ते बघा, काय दिसतंय तुम्हाला?
हम्म, दिसलं आऊसाहेब.
तेच सहा कोसांवरच किल्ले कोंढाण्यावरच हिरवं कुसळ सलतंय आमच्या डोळ्यात. जोपर्यंत ते तिथे आहे तोपर्यंत जीवास स्वस्थता लाभणारच नाहीये.
पण आऊसाहेब, कोंढाणा अत्यंत बेलाग दुर्ग, शिवाय कडवा रजपूत सरदार उदयभान राठोड याच्या जागत्या पहाऱ्यात बाराशे धारधार तलवारींच्या चखोट बंदोबस्तात. अरे तानाजी,
मुजरा महाराज.
सुभेदार तानाजी मालुसरे, आपण आलात.
वय आलतो महाराज आवर्तन द्यायला. रायबाचं लगीन काढलंय.
अरे वा, मालुसऱ्यांच्या घरच्या लक्ष्मीला आशीर्वाद द्यायला नक्की येऊ आम्ही.
मुहूर्त कधीचा आहे?
मुहूर्त मुहूर्त बदलला महाराज.
मुहूर्त बदलला? कुणी आणि कधी?
आत्ताच बदलला आई तुळजा भवानीनं आऊ साहेबांच्या मुखातून.
पण मग त्यासाठी पंचांग
तो मुहूर्त पंचांगात नाही महाराज, पंचप्राणात बघण्याचा हाय.
म्हणजे
आत्ताच आऊसाहेबांचं बोलणं ऐकलं तवाच पक्क ठरवून टाकलं.
काय?
आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
पण तानाजी, घरात मंगल कार्य आहे.
मग हे बी आपल्या सौराज्याचं मंगल कार्यच आहे. अगोदर कोंढाण्यावर इजयाचं मोती उधळतो, मग रायबावर अक्षता उधळूया. आज्ञा महाराज. मुजरा आऊसाहेब.
माघ वद्य नवमीची कडाक्याच्या थंडीची मध्यरात्र, सिंहांच्या पराक्रमाची. एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात तळपती समशेर घेऊन विजेच्या चपळाईनं आणि बाणाच्या वेगानं कोंढाण्याकडे झेपावली. उदयभानाला ही खबर लागली. त्यानं सैन्य तयार केलं. दोन्ही बाजू परस्परांना भिडल्या. महाभयानक रणकंदन माजलं. त्यातच भडकलेल्या युद्धाच्या आगीत पराक्रमाची शर्त करताना तानाजी आणि उदयभान एकमेकांसमोर आले. भयंकर भडकून चाल करून गेले.
लढताना तानाजींची ढाल तुटली, पण त्या रणबहादरानं झुंज सुरूच ठेवली, कौशल्याची परभावधी केली आणि एका क्षणी तानाजींचा जबरदस्त वार उदयभानावर कोसळला. त्याच वेळी द्वेषात आणि वेगात खाली येणाऱ्या उदयभानाच्या तलवारीचा तानाजींच्या मर्मावर आघात झाला. दोघेही जमिनीवर पडले. सुभेदार तानाजी पडले अशी हकाटी झाली आणि मावळ्यांचा धीरच खचला. ते पळू लागले. हाती येत चाललेला विजय निसटू लागला. तेव्हा वीर तानाजींचा शूर भाऊ सूर्याजी आवेशानं पुढे धावला. त्याने गडाला बांधलेले दोर कापून टाकले आणि मावळ्यांना म्हणाला,
अरे थुत तुमच्या जिंदगानीवर. अरे हिथं तुमचा मर्द सरदार लढत मरून पडलाय आणि तुम्ही रडत बांगड्या भरायला पळताय. लाज वाटली पाहिजे जीवाला. आपण शिवाजी महाराजांची माणसं पळपुट म्हणून ओळखायला पाहिजे काय जगानं आपल्याला? अरे खऱ्या आईचं दूध प्याला असाल तर उचला शस्त्र, पडा तुटून, बोला हर हर.
आश्चर्यच घडलं. सूर्याजीच्या शब्दांनी जादू केली. मावळ्यांनी मोठ्या जोशात कडक तलवार चालवली. राजपुतांचा पार फडशा पडला. गड जिंकला. ठरल्याप्रमाणे गवताची गंज पेटवून खुणेचा जाळ केला. तो पाहून महाराज धावत आले. गड मिळाल्यामुळे आनंदले, पण पण तानाजीची वार्ता ऐकून त्या आनंदावर पाणी पडलं. महाराज म्हणाले,
आम्हाला तुम्ही हवे होतात सुभेदार. कोंढाणा जिंकून आमच्या हातावर तुम्ही विजयाची साखर ठेवलीत तर खरी, पण ती अश्रुत भिजलेली. सुभेदार, स्वराज्याचा स्वातंत्र्याचा संकल्प करावा तो तुमच्यासारख्या इमानी राष्ट्रभक्तांच्याच जीवावर. आज आमच्या एका डोळ्यात हसू आहे आणि आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आहे, कारण आपल्या हिंदवी स्वराज्यात गड आला खरा, पण पण हिंदवी स्वराज्यातून सिंह मात्र गेला.
असे अनेक दिव्य लोकोत्तर स्वराज्य सेवक वंदनीय राजांच्या आणि पूजनीय स्वराज्याच्या कार्यासाठी प्राणही पणाला लावणारे, हिंदवी स्वराज्य निर्मितीसाठी अजोड अनमोल योगदान देणारे, याच शक्तीवर, याच निष्ठेवर, याच त्यागावर उभं राहिलं स्वराज्याचं बत्तीस मण रत्नजडित राजसिंहासन.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
माझ्या लेकरांनो, असा आमचा काळ, शौर्यानं भरलेला, स्वराज्य निष्ठेनं भारलेला, अशी एक एक अद्वितीय नररत्न, स्वतःपेक्षा देशाचा विचार करणारी, राष्ट्र विकासासाठी सर्वस्व देणारी, त्यांच्या जीवावर त्यांच्या जीवावर शेकडो वर्षांची गुलामगिरी झुगारून स्वाभिमानी स्वतंत्र स्वराज्य निर्मितीचा संकल्प केला मी. सर्वांच्या साथीनं तो सुफळ संपूर्णही झाला. आपली भूमी शंभू तुळजेच्या कृपेनं स्वतंत्र झाली. पुन्हा ती पारतंत्र्यात गेली. पण पण क्रांतीवीरांनी पुन्हा भारत स्वतंत्र केला. बाळांनो, आज तुम्ही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताय, जरूर करा, पण त्याबरोबरच काही संकल्पही करा. राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्यक्ष कार्य महत्वाचं असतं. केवळ शब्द, ठराव, आश्वासनं, संकल्प आणि इच्छा असून भागत नाही. देशासाठी आतून भरीव योगदान झालं पाहिजे. आदर्श नागरिकाचं वर्तन घडलं पाहिजे. कर्तव्याचं आणि जबाबदाऱ्यांचं भान असलं पाहिजे. केवळ बोलून किंवा चर्चा करून देशहित घडणार नाही. माझा आदर्श घेताय ना तुम्ही, मग नुसते माझे दगडा मातीचे पुतळे हार घालण्यापुरते बसू नका. मला, माझ्या जिद्दीला, माझ्या मावळ्यांच्या दिगंत पराक्रमाला, त्यांच्या निष्ठेला नसा नसात भिनवा. माझ्या राष्ट्रभक्तीला हृदयात रुजवा. माझ्या दूरदर्शीपणाचा अंगीकार करा. स्वातंत्र्य आलं आहे. अमृत महोत्सव.